तर एकीकडे ठाकरे बंधूंची एकी झालीय, तर दुसरीकडे मात्र शिंदे गट अजूनही सेल्फ गोल करतोय. मराठीच्या मुद्द्यानं महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय आणि शिंदे गटात अगदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अर्थातच माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापासून सगळेच वाद ओढावणारी विधानं करतायत. पाहुयात कुणी कुणी नेमकं काय काय विधान केलंय आणि त्यानंतर वाद कसा सुरू झालाय.
आधी शिंदे बोलले,
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
नंतर शिंदेंचे मंत्री बोलले,
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
आता शिंदेंचे आमदारही बोलू लागले.
मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकले, मग ते मूर्ख होते?
शिंदे, शिंदेंचे मंत्री आणि शिंदेंचे आमदार यांनी बहुधा सेल्फ गोल करायचं ठरवूनच घेतलंय. मराठीचा मुद्दा तापलेला असतानाच दोन दिवसांपूर्वी पुण्यात एकनाथ शिंदेंनी जय गुजरात म्हटलं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
यावरून महाराष्ट्रभर गहजब झालेला असताना आता शिंदेंच्या मंत्र्यांनी समर्थन करत पुन्हा जय गुजरातचा पुनरुच्चार केलाय.
आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है. दुश्मन क्या चीज है, तूफान भी अपना रुख बदल देता है. आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है. आपके नाम से हर शख्स अदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
गुजरात काही हा पाकिस्तानचा प्रांत नाही आहे. गुजरात हा सुद्धा आमच्या भारतातलाच, आमच्या शेजारी असणारा आणि विशेष म्हणजे संयुक्त महाराष्ट्र ज्यावेळेस होता पूर्वीचा, त्यामुळे गुजरात महाराष्ट्र आपण एकामध्ये होतो. मुंबई त्यांची पण सुद्धा राजधानी होती आणि मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गुजराती लोक राहतात. आणि ज्या ज्या कार्यक्रमामध्ये आपण जातो, ज्या ज्या सामाजिक कार्यक्रमामध्ये आम्हालाही बोलवलं जातं, त्यावेळेस आम्ही आपला स्वतःचा स्वाभिमान जिवंत ठेवत त्यांचाही स्वाभिमान जागृत करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून त्यांनी काही फक्त जय गुजरात नाही म्हटलं, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
शिंदे गटाकडून सुरू असलेल्या याच घोषणांचे पडसाद आता पडू लागले. प्रतापराव जाधव हे मुंबई तोडण्याचं मोरारजी देसाईंचं स्वप्न पूर्ण करतायत असं म्हणत ठाकरे गटानं निशाणा साधलाय.
आम्ही पण तेच सांगतोय, ज्यांनी ज्यांनी भाषा शिकले हे थोडेसे मोठे झाल्यानंतर शिकलेत. आपल्याला इंग्रजी भाषा ही व्यापारी भाषा आहे. ह्या फडणवीस साहेब आपले माननीय मुख्यमंत्री यांनी तर सांगितले त्या भाषेची लिखाण वेगळं आहे, त्या भाषेचे उच्चार वेगळे आहेत, त्या भाषेचं समजणं सोपं आहे. हिंदी किंवा मराठी समजणं, लिखाण, वाचन हे जरा कठीण आहे, हे आम्हीही मानतो. आणि म्हणून आम्हाला एवढंच परत परत सुचवायचं आहे, ह्याच्यावर तुम्ही राजकारण करताय. आम्ही कुठल्याही भाषेचा अनादर केला नाही, पण सक्ती नाही करायची आणि पहिली ते चौथी तर नाहीच नाही.
प्रतापराव जाधवांचं हे विधान कमी होतं की काय, त्यात शिंदेंचेच आमदार संजय गायकवाड यांनी आणखी भर टाकली आहे. तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीला विरोध असताना संजय गायकवाड यांनी महाराजांचा दाखला देत तिसऱ्या भाषेचं समर्थन केलंय.
आणि आज हिंदीच काय, तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकले, मग ते मूर्ख होते? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते. तारा राणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह. मग ते लोक काय मूर्ख होते का? आणि त्याच्यामुळे या भाषेवरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे.
संजय गायकवाडांच्या याच वादग्रस्त विधानाचा समाचार विरोधकांनी घेतलाय. मनसेनं गायकवाडांना शिवरायांनी राजव्यवहार कोश मराठीतच लिहिलाय याची आठवण करून दिली आहे.
छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन, महाजिजाऊंचं नाव घेऊन भाषेच्या ह्याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकलेचे दिवाळे निघाले. अशी माणसं सत्तेमध्ये तयार झाली की सातत्यानं महापुरुषाचं नाव घेऊन त्यांचा अवमान करण्याची अवलादच आता जास्त व्हायला लागली. आणि ही अवलाद महापुरुषांचा अवमान करणारी हीच या सत्ताधाऱ्यांना बुडवणार आहे आणि यांचा सुपडा साफ करेल. छत्रपती शिवराय हे आमचे दैवत आहे.
संभाजी महाराजांचा आदर्श तर आम्हाला आहे, ते आमचे छत्रपतीच होते. पण शिवाजी महाराजांनी राजकोष सुद्धा मराठी भाषेतच केला होता, हे विसरलेत का ते? त्या काळात सोळा सोळा भाषा अवगत करणं हे सुद्धा किती महत्वाचं होतं, ते छत्रपती संभाजी महाराजांनी केली होती. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी राजकोष का तयार केला, त्याच्या मागे पण त्यांची विचारसरणी होती.
महाराष्ट्रात हिंदी विरोधात वातावरण पेटलेलं असताना शिंदे गट विरोधकांना फुलटॉस का देतोय? बरं, शिंदेंच्या विधानानंतर वाद झाला आणि असं असतानाही त्यांचे मंत्री आमदार पुन्हा तेच करतायत. नेमकं यातून काही साध्य करण्यासाठी हे सगळं सुरू आहे का? Bureau report, N D T V Marathi.